तसेच मी श्री अमित पाटील सरांना विवाधक श्री महेश गायकवाड सरांचा सत्कार करावा. महेश गायकवाड सर. श्री महेश कॉलेजच्या ज्या पण काही ॲक्टिव्हिटीज वगैरे असतात, त्यांना सगळ्यांना कव्हर करून त्यांच्या दैनिक वृत्तपत्र आहे आणि यूट्यूब चॅनल आहे एकता म्हणून, एकता अडावद येथे सादर करत असतात. तर सगळ्यांनी यूट्यूबवर ते चॅनल सबस्क्राईब करून तिथं जी पण काही माहिती असेल ती आत्मसात करावी आणि त्यांनी पण आपल्याला वेळेत वेळ काढून आपल्यासाठी ते इथं आले, त्यासाठी त्यांचं पण धन्यवाद. नंतर मी वन कर्मचारी श्री दर्शन सोनवणे सरांचा सत्कार करावा, मी त्यांना विनंती करेन.
म्हणजे तोंडाचा दुर्गंधी वगैरे नाहीसा करतो गुंज. आणि हा वेलवर्गीय आहे. याच्यात दोन प्रकार आहेत, पांढरी गुंज आणि लाल गुंज.
सोपं नाही. घर परिवार सोडावा आणि पूर्ण 24 तास ड्युटी 8 किंवा 12 तासामध्ये ही व्यापली गेलेली आहे. तर सरांची पूर्णतः त्यांची टीम 24 तास या ठिकाणी काम करते आणि सर्वात मोठं आपण लोपाला पावलं.
हा बघा, पाला आपण खाली, हा शेवगा, शेवगा, शेवगा म्हणजे त्याच्या शेंगाही खाल्ल्या जातात, म्हणजे आपण एक जेवणासाठी ते वापरू शकतो. आणि नंतर त्याच्या शेवगाचा पाल्याचा रस जर गरम करून आपण आंघोळ केली तर त्वचा रोग नाहीसा होतो. नाही. विद्यार्थी मित्रांनो, काजू पौष्टिक शरीराला. काजू, काजू आता याला फळ येतील.
अच्छा. हे जनरली कोकणातलं फळ आहे ना हे? मग आपल्याकडे
मग
लागतं ना आपल्याकडे.
हे फुलं लागलेलं आहे त्याला. अच्छा. साईज वगैरेची बरोबर वाढ होते का पूर्ण?
नाही, मग याच्यात 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर.
अच्छा, असं आहे का?
हा, असं.
यूट्यूबला दिसणार आहे तुम्ही, हा?
बघा, हे नक्षत्रवन आहे. नक्षत्रवन. नक्षत्रवन म्हणजे 12 राशींचे वन. 12 राशींचं वन आणि त्याच्यात 27 झाडं असतात. आता प्रत्येक राशीला वेगवेगळी झाडं असतात. आता हे कोणत्या राशीला दोन झाडं असतात, कोणत्या राशीला तीन, कोणत्या राशीला चार. आणि त्याचं असतं की बा ते आपलं नक्षत्रवनामध्ये जे नक्षत्र असतं, अश्विनी, कृत्तिका, भरणी, असे ते त्यामध्ये ते आपण वृक्षारोपण करायचं असतं आपल्या राशीला जी असेल ते. तर थोडक्यात माहिती देतो. आता मेष राशीला रक्तचंदन आहे, अडुळसा आहे आणि निर्मडी. नंतर वृषभ राशीला आहे सप्तपर्णी, बेहडा, औदुंबर. अशा आहेत. जर विद्यार्थ्यांमध्ये कोणाला फोटोग्राफ्स काढायचे असतील तर हे याच्यावर काढून घ्यायचे. माझ्याजवळ आहे तिथं आपण 5 मिनटं तुम्ही ज्या वेळेस बसाल त्यावेळेस हे बघू. आता त्याच्यात बघा, या राशीला, कृत्तिका राशीला हे काटसावर, नंतर ते आहे बकुळ, हां, ते समोरचं. नंतर ते समोरचं जे मोठं झाड आहे ते अर्जुन आहे. अर्जुना का दिलं आहे की त्या अर्जुनाचं झाड रक्तस्राव बंद करतं, नंतर त्वचा रोग चांगला करतो आणि ते पाणी पिल्याने आपल्या शरीरातले सर्व जंतू मारतं, ते लाकूडाचं पाणी प्यायल्यानंतर. त्याच्यात रामकाठी सुद्धा आहे, म्हणजे काटेरी झाडं सुद्धा आहेत. रामकाठी आहे, नंतर तुमचं कांचनार आहे, कांचन आहे, सीता अशोक आहे. हे नक्षत्रवनामध्ये लिहून घ्या लागल्यास थोडक्यात ते झाडांचे नाव मी सांगतोय ते. नंतर औदुंबर आहे, त्याच्यात वड आहे, पिंपळ आहे, बेल आहे, चंदन आहे, पारिजातक आहे. नंतर तुमचं बकुळ लिहिलं ना? हां, आंबा आहे, आंबा बी त्याच्यात आहे. चंदन आहे त्याच्यात. चंदनाचं झाड बी दाखवतो मी तुम्हाला. हां. चंदन बघा, चंदन हे पूजेलाही वापरलं जातं. आणि त्याच्यात तीन प्रकार आहेत, लाल चंदन, पांढरं चंदन, रक्तचंदन. हे लाल चंदन आहे. हे घ्या, प्लांट घ्यायचं असेल असं थोडा थोडा प्लांट घ्यायचा.
एक एक
हे बघा, हे सप्तऋषी वन आहे. सप्तऋषी वन. सप्तऋषी वनामध्ये झाडं लावलेली असतात. तुळस, शमी, दुर्वा, बेल सप्तऋषी वनात लावली जातात. हो, आता चालू आहे, काम चालू आहे साफसफाई. हे बायोडिझेल वन आहे. बायोडिझेल म्हणजे इंधन ज्याच्यापासून तयार होतं ते. हे बघा, याच्यात महू लावला जातो. नंतर करंज, मोह, करंज, नंतर जेट्रोफा एकत्र घेतलेलं आहे आपण. गणेश वन अधिक नंदनवन. त्या गणेश वनामध्ये वृक्ष लावली जातात. उंदी, खजूर, बकुळ, शिसू, आवळा, लाल जास्वंद, सीता अशोक, अशोक, सीता अशोक आणि अशोक वेगवेगळे आहेत बरं. ते दोन वृक्ष वेगवेगळे आहेत. अशोक जे असतं ते गोल असतं, सीता अशोक हे लहान, म्हणजे हे लहानसं असतं. आणि आशापाल त्याच्यात आणखी एक तिसरा प्रकार. आशापाल म्हणजे आपण जे घराजवळ लावतो ते सरळ जाणारं, ते आशापाल आहे. नैसर्गिक रंगामध्ये शेंदूर बघा, तो शेंदूर आहे, शेंदुराचं झाड आहे ते. एखादे फळ चांगलं असेल तर निघालं असेल लाल शेंदूर. त्याच्यात पारिजातक आहे नैसर्गिक वनामध्ये. करंज राहतं त्याच्यात, आले, शंकासूर, हळदू, बरीचशी असे नाव आहेत त्याचे, वृक्ष आहेत. खैरे, डाळिंबे, नैसर्गिक रंगमध्ये.
चिंच कशामध्ये येते?
ती लाल जास्वंद आहे, ते बेल बघितलं का? बेल समोर. हा, आणि आपण आता असं या तिकडनंच निघायचं. पांढरी जास्वंद, पिवळी जास्वंद, नंतर मोठी जास्वंद, बारीक जास्वंद. नंतर हे बघा, हे शमी. शमी.
शमीपत्र धार्मिक याला शमीपत्र. हा, आणि हे जे रक्तपदरसाठी वापरतो ही फुलं.
रक्त.
लाल रक्तपदर. नंतर हे बघा गोकर्णी. गोकर्णी. हा, गोकर्णी ज्याला बी पाहिजे असेल त्याने इथून एक शेंग तोडायच्या, घेऊन घ्यायचं.
घेऊ का?
घ्या ना, घ्या शेंगा.
शेंगच फक्त शेंग.
जांभळ्या कलरची येते आणि रुई मंदार ते तिकडे पांढऱ्या कलरची, त्याच्यावर महादेवाचं पिंडासारखं आकार येतो, याच्यावरही येतो, पण ही जांभळ्या प्रकारची आहे, हं?
हो हो.
आणि ती पांढऱ्या प्रकारची रुई, ही रुई, ती रुई मंदार, ही रुई आणि ती रुई मंदार. बेल तर बघितलं तुम्ही, तुमच्या मागे तिकडे बेल.
बेल, बेल आहे. चला.
ह्या एरियामध्ये होतं.
नाही, तिथं होतं ना आपलं सुगंधित वनामध्ये होतं. मग ते आता मी काय केलं, ते कोरड्या काड्या मी तिथं देतो तुम्हाला. आहे त्याच्या कोरड्या काड्या, कारण कसं त्याला हे हवामान मानवलं नाही असं माझा अंदाज आहे, किंवा जमीन. हा, डिकामली आहे तिकडे, डिकामली आहे अजून. आकेशी आहे. नाही, डिकामलीला पानावर ते डिंक बी येतो त्याचा आणि त्याच्यापासून डिकामली तयार होते. आणि नाही तर तिथं झाडापासूनच सुगंध डिकामली सारखा येतो.
डाळिंब.
हा, हे गणेश वन मध्ये लावलं जातं आणि याचा रंग नैसर्गिक रंगामध्ये लावलं जातं. आणि डाळिंब हे पौष्टिक आहे.
आशापाल.
आशापाल म्हणतात.
आशापाल.
सरळ धरा. याला आशापाल म्हणतात.
आशापाल.
हा, अशोक वेगळं, आशापाल वेगळं आणि सीता अशोक वेगळं. हे आशापाल आहे. याचा यूज फक्त आपण धार्मिक विधीसाठी. अमलतास म्हणजे बवा, बवा हे लहान मुलांसाठी त्याचं हे दिलं जातं. नंतर तो ते बी अमलतास आहे तिकडे. ते बघा, ते ते काढ, ते याचं पान कमी येईल, त्याचं का पान मोठे. ते बघ, ते काय याचं झाडाजवळ. हं? हा, मी सांगितलं ना, बवाची शेंग येते, ती शेंग लहान मुलांना त्याचं पाजलं तर आतला गर.
व्हिडिओ चालू आहे सर.
आणि नंतर त्याची जाळी, नंतर त्याच्यामध्ये लाल भाग झालेला
अरे, उंचीवर असतं ते.
जसं झाड असतं.
वेट वगैरे.
वेट.
सर, आता इन करायचं ना?
हो, ओके, डन, बंद करा.
मग कॅमेराला बहुत आडे में.
कॅमेरा.
हा सर.
हा, मग फोटो घ्या ना. त्यासाठी तर तुम्हाला ज्याला फोटो घ्यायचे असेल, आता आपण बघितलं नक्षत्रवन, हे बघा, म्हणजे ज्यांना पाहिजे असेल ना त्यांना हा फोटो घ्यायचा. मग त्या नक्षत्रवनमध्ये कोणती नक्षत्र आहे, नंतर त्याला रास कोणती, नंतर त्याला झाड कोणतं आहे, हे बघा ते.
सगळ्यांनी एकदा फोटो घेतला का शेअर करू का सगळ्यांनी? असं करा. आलं का लक्षात?
आणि हे बघा, आपल्या राज्यात ब्रह्मफळ, नागकेशर, नंतर हे नक्षत्र वृक्ष, कुचला, आवळा वृक्षांच्या रोगप्रतिकार आणि नंतर मग हे चंद्रभ्रमण.
की सरांनी सांगितलंच की इथं चोपडा फार्मसीमधून बोटॅनिकल व्हिजिट म्हणून आलेले आहेत. तर इथं सर सर्व माहिती देताना त्यांनी सर्व प्रकारच्या वनस्पतींचं युजेस वगैरे सर्व काय करायचं ते सर्व सांगितलेलं आहे.
एन्जॉय केलं असेल आतापर्यंत जो आपला टूर होता तो. आता टाईम आला आहे आभार प्रदर्शनाचा. मी निशा गिरीश भाट, आपल्या श्रीमती शरदचंद्रिका सुरेश पाटील कॉलेज ऑफ फार्मसी मधून आज आपण सगळे इथे बोटॅनिकल टूरला आलेलो आहोत. ठीक आहे. तर बोटॅनिकल टूर म्हणजे सगळ्यांना माहितीच आहे किंवा आता तुम्हाला माहिती पडलं असेल, जसं प्रकारे आपल्याला वन कर्मचाऱ्यांनी इथं सगळ्या औषधी वनस्पतींबद्दल माहिती दिलेली आहे, ते तुम्हाला नक्कीच फायदेशीर झाली असेलच. आणि जे आपण पुस्तकांमध्ये वाचत असतो, शिकत असतो, त्यापेक्षा कधी प्रॅक्टिकली नॉलेज जे आपण घेतो ते आपल्याला जास्त आपण ग्रास्प करतो. तर आज आपण इथं आपल्या कॉलेजची शैक्षणिक टूरसाठी आलेलो असताना इथले माननीय वन कर्मचारी व सगळ्या स्टाफने आपल्याला खूप बऱ्यापैकी त्यांच्या बिझी शेड्यूलमधून येऊन मग आपल्याला माहिती देण्यासाठी टाईम काढला होता. त्यामुळे आपण त्यांना आता आभार प्रदर्शन करणार आहोत. तसेच श्रीमती शरदचंद्रिका सुरेश पाटील कॉलेज ऑफ फार्मसी तेथील सगळे मॅनेजमेंट आणि प्राचार्य व सगळ्या स्टाफच्या वतीने आपण त्यांचे आज आभार मानूया.